नमस्कार मित्रांनो, नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस ला महिला डॉक्टरवर हॉस्पिटलमध्ये अत्याचार केला जातो आणि निर्घृण हत्या केली जाते. आणि त्यानंतर ही बातमी ताजी असतानाच महाराष्ट्राच्या बदलापूरमध्ये दोन अल्पवयीन चिमुरड्यांवर अत्याचार केला जातो अठरा ऑगस्ट रोजी. आणि तदनंतर ही बातमी ताजी असतानाच एक अजून बातमी महाराष्ट्रातून येते, ती आहे कोल्हापूरची. त्या ठिकाणी ही दहा वर्षाच्या मुलीवर अत्याचार केला जातो आणि तिचा निर्घृण खून केला जातो. मित्रांनो, दहा दिवसाच्या आत या तीन जबरदस्त घटना आपल्या देशामधून ऐकायला मिळतात, म्हणून सर्वसाधारण जनतेच्या मनात संतापाची लाट वाहत आहे आणि प्रत्येक जण प्रशासन आणि सरकारला प्रश्न विचारत आहे की शेवटी हे घाणेरडे गुन्हे केव्हा थांबणार आहेत आणि यांचा अंत केव्हा होणार आहे. या केसेसमध्ये जे कोणी आरोपी सापडलेले आहेत यांना शिक्षा कशी होणार आहे, कोणती शिक्षा मिळेल, याच्याकडेच सर्व लोकांचं लक्ष आहे. नमस्कार मित्रांनो, मी Pravin Kumawat. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेल मध्ये जाणून घेणार आहोत कोल्हापूरमध्ये एकवीस ऑगस्ट आणि बावीस ऑगस्टच्या दिवशी काय झालं. गेल्या तीन वर्षापूर्वी या पीडित चिमुरड्याचे आई वडील राजस्थानमधून येऊन कोल्हापूरच्या एम I D C मध्ये वास्तव्याला राहतात. पोटाची खळगी भरण्यासाठी ते कंपनीमध्ये कामाला जातात. दररोज सकाळी उठून संध्याकाळपर्यंत काम करून घरी परत यायचे. यांना दहा वर्षाची एक मुलगी होती. मुलगी सुजान आणि चांगली हुशार होती. ती आता शाळेतही जात होती. एकवीस तारखेची ती संध्याकाळ ज्यावेळेस आई वडील घरी परत येतात आणि त्यावेळेस त्यांना जेव्हा मुलगी दिसत नाही त्यावेळेस आजूबाजूला ते तपास करतात त्यांच्या मुलीचा. शेजारील लोकांना ज्यावेळेस त्या मुलीबद्दल विचारलं जातं, परंतु आई वडिलांना शेजाऱ्यांकडनं कुठलीही गोष्ट पॉझिटिव्ह मिळत नाही. त्याच्यामुळे ते पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतात आणि आई वडील पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर मुलगी मिसिंग झालेली आहे याची कंप्लेंट केली जाते. मात्र या पोलिसांनीही कुठलाही वेळ वाया न घालता त्या मुलीचा शोध घ्यायला सुरुवात करतात. परंतु इकडे तिकडे शेतांमध्ये, विहिरींमध्ये तिचा शोध घेतला जातो. तिचा मृत्यूदेह किंवा कुठलीच गोष्ट सापडत नाही. आणि ज्यावेळेस बावीस तारखेच्या दुपारून पोलीस फिरता फिरता एका शेताजवळ येतात आणि ते शेत असतं ऊसाचं शेत आणि त्या ठिकाणी या चिमुरडीचा मृत्यूदेह सापडतो. या मुलीच्या अंगावर सगळे कपडे असतात, पण जे आतील कपडे होते ते काढून बाजूला ठेवलेले असतात. या मुलीवर अत्याचार झालेला असतो. तिचे चप्पल देखील बाजूला ठेवलेले असतात आणि अत्याचार करून तिला ठार मारलेलं असतं, जीवे मारलेलं असतं. या घटनेला बघून आई वडिलांच्या पायाखालची जमीन सरकते आणि त्या ठिकाणी आरडाओरडा चालू होतो. पोलिसांच्या मदतीने ही डेड बॉडी घरी आणली जाते आणि तपास सुरू करतात आणि संशयित दोन आरोपींना पकडलं जातं. आणि विशेष म्हणजे महायुतीचे सर्वच नेते त्या ठिकाणी कोल्हापूरमध्ये आलेले होते आणि हा कार्यक्रम होता लाडकी बहीण वाचनपूर्तीचा.
आणि नेमकं त्याच दिवशी ही घटना घडली, म्हणजे याच्यासारखी दुर्दैवी गोष्ट कुठेच असणार नाही. आणि खरंच सर्वसाधारण व्यक्तीचा हाच प्रश्न आहे की खरंच राज्यामध्ये मुली सुरक्षित आहेत का? वास्तव हे आहे की एक घटना घडल्यानंतर दुसरी घटना घडायला नको, परंतु ह्या घटनांची अशी साखळी आहे जी थांबायला अजिबात तयार नाही. मग या गोष्टींना पूर्ण विराम केव्हा लागेल? ज्यावेळेस या आरोपींना कठोर सजा दिली जाईल त्यावेळेस कुठेतरी पूर्ण विराम लागू शकतो. तुम्हाला काय वाटतं, या चिमुरडीच्या मृत्यूला जोही कारणीभूत असेल त्याला कोणत्या प्रकारची शिक्षा झाली पाहिजे?